तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh gandhile. पुनश्च एकदा santosh gandhile या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण ज्याला इंग्रजीचा आत्मा म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये ज्याला सर्वोच्च स्थान आहे असा प्रकार म्हणजे टेन्स, ज्याला मराठीमध्ये आपण काळ म्हणतो, हा प्रकार आपण शिकणार आहोत. जर आपल्याला काळ या प्रकाराची जर अधिक माहिती असेल किंवा काळ जर आपल्याला जर चांगल्या पद्धतीने शिकला तर इंग्रजी बोलण्याची असेल, इंग्रजी लिहिण्याची असेल किंवा इतरत्र इंग्रजीचा वापर करण्याची जी काही आपली समस्या असेल ती पंच्याहत्तर टक्के याच्या जाग्यावर आपली त्या ठिकाणी काय होऊ शकते, सुटू शकते. परंतु तुम्हाला अगोदरच कल्पना असेल की मी टेन्सला इंग्रजी ग्रामरचा आत्मा म्हटलोय, बरोबर आहे. त्याच्यामुळं हा काय असा सहज सहज पाच दहा मिनिटामध्ये कंप्लीट होणारा भाग नाही आहे. तर आजच्या भागामध्ये आपण या टेन्सच्या भागामध्ये हा टेन्स शिकण्यासाठी नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टीची अगोदर तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे किंवा पूर्वनियोजित काही संकल्पना तुम्हाला कुठल्या माहिती असल्या पाहिजेत याच्याच विषयी सांगणार आहे. नंतर सेकंड जो काही आपला टॉपिक होईल किंवा सेकंड जो काही याच्यावरचा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये मी डिटेल तुम्हाला या टेन्स विषयी माहिती सांगेल. तर चला जास्त वेळ न दवडता, जसं की कुठलाही जर व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कुठलाही जर उद्योगधंदा जर चालू करायचा असेल तर जशी आपल्याला भांडवलाची गरज असते अगदी तसंच आहे. कुठलाही जर इंग्रजीचा टॉपिक शिकायचा असेल किंवा इंग्रजीचा काही जर भाग शिकायचा असेल तर त्याच्याशी निगडीत काही गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. अगदी तसंच टेन्स जर तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल चांगल्या पद्धतीनं तर टेन्स विषयी काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. तर चला, टेन्स म्हणजे दुसरं तिसरं काय नसून एखाद्या दिलेल्या वाक्यातील क्रियापदावरून आपल्याला ती क्रिया नेमकी कधी घडले, घडून गेले, घडणार आहे का घडले, अशा पद्धतीची जर माहिती मिळत असेल तर त्याला शुद्ध मराठीमध्ये आपण काळ म्हणतो आणि इंग्रजीमध्ये टेन्स म्हणतो. तर इंग्रजीमध्ये जर समजा तुम्हाला विचारलं की मुख्य काळ किती आहेत तर इंग्रजीमध्ये मुख्य काळ तीन आहेत. पहिला प्रेझेंट टेन्स, ज्याला आपण वर्तमान काळ म्हणतो, दुसरा पास्ट टेन्स ज्याला आपण भूतकाळ म्हणतो, आणि तिसरा जो आहे त्याला फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ म्हणतो. म्हणजे इंग्रजीमध्ये एकूण मुख्य काळ फक्त तीनच आहेत, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. परंतु या तीनच काळावरून सगळ्या काही काळाची आपल्याला ओळख होणार नाही. कारण जर मी समजा म्हणलो आज वर्तमान काळ आहे, काल भूतकाळ होता, उद्या भविष्यकाळ असणार आहे, मग परवा दिवशी काय महाकाळ होता का किंवा त्याच्या अगोदर काय दुष्काळ होता का, याची संकल्पना आपल्याला व्यवस्थितपणे कळणार नाही. तर त्यासाठी आपल्याला त्याचे उपप्रकार सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. तर काळाचे उपप्रकार किती पडतात जर असं जर विचारलं तर प्रत्येक काळाचे चार, म्हणजे असे एकूण बारा उपप्रकार पडत असतात. आता प्रत्येक काळामध्ये चार कुठले कुठले असतात? प्रत्येक काळामध्ये एक सिंपल टेन्स असतो, प्रत्येक काळामध्ये एक परफेक्ट असतो, प्रत्येक काळामध्ये एक कंटिन्युअस टेन्स असतो आणि प्रत्येक काळामध्ये एक परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असतो. म्हणजे एका काळाचे जर अशा पद्धतीने चार उपप्रकार पडत असतील तर साहजिकच या तीन मुख्य काळाचे एकूण बारा उपप्रकार आपल्या त्या ठिकाणी पडणार आहेत. जसं की एका काळाविषयी सांगतो तुम्हाला, समजा आता प्रेझेंट टेन्सचे चार प्रकार जर बघायचे असतील तर सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच अपूर्ण किंवा चालू वर्तमान काळ, किंवा या कंटिन्युअसलाच एक शब्द प्रोग्रेसिव्ह असा सुद्धा वापरला जातो. आणि शेवटी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण किंवा ज्याला पूर्ण पूर्ण वर्तमान काळ असं म्हणत असतो. म्हणजेच एकाच काळामध्ये एखादी क्रिया साधी जर असेल तर आपण त्याला साधा काळ म्हणू. त्या त्या काळानुसार जर एखादी क्रिया पूर्ण झाली असेल तर त्याला आपण परफेक्ट म्हणणार. त्या त्या काळामध्ये एखादी क्रिया सुरू आहे किंवा कंटिन्युअस आहे, चालू आहे असं जर म्हणायचं असेल तर त्याला आपण अपूर्ण किंवा चालू किंवा इंग्लिशमध्ये त्याला कंटिन्युअस म्हणू. आणि त्या त्या काळामध्ये एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे मात्र तिचा काही भाग अजूनही अपूर्णच आहे असं जर सांगायचं असेल तर आपण परफेक्ट कंटिन्युअस टेन्स त्या त्या काळानुसार काय करू शकत असतो, वापरत असतो. आता ही झाली थोडक्यामध्ये तुम्हाला काळाची ओळख. मुख्य काळ तीन असतात, प्रत्येकाचे चार चार प्रकार बनतात, म्हणजे साहजिकच एकूण तीनही काळाचे मिळून बारा उपप्रकार आपल्याला त्या ठिकाणी पडत असतात. आता ही झाली काळाची माहिती, परंतु काळ आपल्याला ओळखायचा आहे किंवा काळ एका काळामधून आपल्याला दुसऱ्या काळामध्ये जर बदलायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा क्रियापदाचे किंवा जेवढे काही उपयोगात दैनंदिन आणले जातात त्या प्रत्येक क्रियापदाचं पहिलं रूप ज्याला व्ही वन म्हणू आपण, दुसरं रूप व्ही टू, तिसरं रूप व्ही थ्री आणि चौथं रूप म्हणजे व्ही फोर, ही चारही क्रियापदाचे रूप तुम्हाला परफेक्टली माहिती असले पाहिजे. आता हे नावं आपल्या ओळखीसाठी दिलेत, V one, V two, V three, V four. याला शुद्ध भाषेमध्ये काय म्हणतात, व्ही वन जे असतं त्याला मेन वर्ब म्हणतात, म्हणजे क्रियापदाचं मुख्य रूप असतं. व्ही टू जे आहे त्याला पी पी म्हणजे पास्ट पार्टिसिपल, हे भूतकाळी रूप असतं, त्याचं दुसरं रूप असतं. तिसरं जे रूप आहे त्याला पी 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 म्हणजे पास्ट पॅसिव्ह पार्टिसिपल, हे क्रियापदाचं तिसरं रूप असतं. आणि हे जे क्रियापदाचं चौथं रूप असतं याला I N G form of the verb म्हणतात. म्हणजे मूळ जे क्रियापद असतं जसं किल, त्याला मी काय लावलं, I N G लावलं, हे क्रियापदाचं चौथं रूप झालं. अशा पद्धतीनं तुम्हाला प्रत्येक क्रियापदाचे चारही रूप व्यवस्थितपणे माहिती असले पाहिजे. आता क्रियापद दोन प्रकारचे असतात, एक जे क्रियापद असतं त्याला रेग्युलर व्हर्ब म्हणतात आणि क्रियापदाचा जो दुसरा प्रकार आहे त्याला इरेग्युलर व्हर्ब म्हणतात. आता रेग्युलर व्हर्ब म्हणजे काय आणि इरेग्युलर व्हर्ब म्हणजे काय, तर ज्या क्रियापदाच्या मूळ रूपाला सरळ सरळ ईडी लावून त्याचं दुसरं आणि तिसरं रूप होत असेल तर त्याला रेग्युलर व्हर्ब म्हणायचं. बघा आता फॉर एक्झाम्पल किल दिलेले, या किलला मी सरळ सरळ ईडी लावलं, किल्ड केलं, दुसरं रूप झालं. परत किलला मी ईडीच लावलं तरी तिसरं रूप झालं. म्हणजे ज्या क्रियापदाचं दुसरं आणि तिसरं रूप सरळ सरळ ईडी लावून होत असेल त्याला रेग्युलर व्हर्ब म्हणायचं. तर ज्या क्रियापदाचं दुसरं आणि तिसरं रूप सरळ सरळ ईडी लावून होत नसेल तर त्याला आपण काय म्हणायचं, इरेग्युलर व्हर्ब. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी दिलेलं आहे राईट, राईट केलं का मी या ठिकाणी ईडी लावलाय का, नाही लावला, तर त्याचा सेकंड फॉर्म काय झालेला आहे, रोड झालेला आहे. आणि थर्ड फॉर्म त्याचा काय झालेला आहे, रिटर्न झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं दुसरं आणि तिसरं रूप ईडी लावून जर होत नसेल तर त्याला इरेग्युलर व्हर्ब म्हणायचं. मुख्यत्वे क्रियापदाचे दोन प्रकार झाले, एक रेग्युलर व्हर्ब आणि दुसरं इरेग्युलर व्हर्ब. मात्र काही काही क्रियापद असे असतात की जे पहिलं रूप असेल, दुसरं रूप असेल किंवा तिसरं रूप असेल या सगळ्यामध्ये सारखेच असतात. For example cut, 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 आणि शेवटी काय आलंय? कटिंग. म्हणजे दोन तीन वेळेस जर कट केला, एकदा तरी कटिंग केली पाहिजे तर आपले केस ध्यानात राहतील, बरोबर आहे? आता हा विनोदाचा भाग झाला, पण काही काहीच अशी क्रियापद आहेत. For example, read, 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 reading, put, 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 putting, असे काही अपवादात्मक जर क्रियापद सोडले तर अशा पद्धतीनं दोन्ही क्रियापदाचे आपल्याला चारही रूप, रेग्युलर व्हर्बची माहिती पाहिजेत आणि इरेग्युलर व्हर्बची माहिती. एवढी जरी तुम्हाला माहिती जर मिळाली तर पन्नास टक्के प्रॉब्लेम आपला टेन्सचा त्या ठिकाणी सुटल. आता शेवटची माहिती या टेन्स विषयी तुम्हाला ही असली पाहिजे की तुम्हाला त्या त्या काळानुसार, म्हणजे प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स, त्या त्या काळानुसार तुम्हाला टू बी आणि टू have याचे हेल्पिंग वर्ब परफेक्टली माहीत पाहिजे. एकमेकामध्ये मिक्सिंग बिलकुल होऊ द्यायची नाही. व्यवस्थितपणे समजून घ्यायचं आणि व्यवस्थितपणे त्याचा वापर पण करायचा. आता टू बीचे सहाय्यकारी क्रियापद जर झोपातून जरी सकाळी चार वाजता उठून जर तुम्हाला कोणी विचारले प्रेझेंट टेन्स मध्ये कुठले, तर आपण परफेक्ट सांगायचं ॲम, is आणि आर. म्हणजे ॲम, is, R हे असे हेल्पिंग व्हर्ब जे टू बीचे असून त्याचा उपयोग फक्त प्रेझेंट टेन्स मध्ये करतात. वॉज आणि वेअर हे सुद्धा टू बीचेच हेल्पिंग वर्ब आहेत, मात्र त्याचा उपयोग कुठं करतो आपण? पास्ट टेन्स मध्ये करतो. आणि शाल बी आणि will be हे सुद्धा टू बीचेच सहाय्यकारी क्रियापद आहेत, मात्र त्याचा उपयोग कशामध्ये करतो आपण? त्याचा फ्युचर टेन्स मध्ये करत असतो. तर लक्षात आलं, हे सर्व टू बीचेच, ॲम, is, R असेल, वॉज, वेअर असेल, शाल बी, will be असेल, हे सर्व टू बीचेच सहाय्यकारी क्रियापद आहे. मात्र याचा उपयोग त्या त्या काळानुसार वेगवेगळा केला जातो. जसं प्रेझेंट टेन्स मध्ये ॲम, is, R, पास्ट मध्ये वॉज, वेअर आणि फ्युचर मध्ये शाल बी किंवा will be. आता एवढं बडबड करून का सांगायलो, हे जर नाही कळालं तुम्हाला तर टेन्स मधलं काही ढेकळंही कळणार नाही आपल्याला. त्याच्यामुळे व्यवस्थितपणे टू बीचे हेल्पिंग वर्ब माहीत पाहिजे. आता येऊ आपण टू हॅवच्या हेल्पिंग वर्ब कडे. आता टू हॅवचे सुद्धा प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर टेन्स मध्ये वेगवेगळे रूप आहेत. जसं जर समजा तुम्हाला विचारलं टू हॅवचे प्रेझेंट टेन्स मधले हेल्पिंग वर्ब कुठले, तर आपण सांगायचं हॅव किंवा हॅज. टू हॅवचे पास्ट टेन्स मधलं रूप कुठलं आहे? तर एकच आहे आणि ते कुठलं आहे? हॅव. त्याच पद्धतीनं टू हॅवचं फ्युचर टेन्स मधलं रूप कुठलं आहे जर विचारलं तर काय आहे? शाल have किंवा will have. तर हे सर्व टू हॅवचे हेल्पिंग वर्ब असून त्या त्या काळानुसार आपण व्यवस्थितपणे वापरत असतो. एवढी जर समजा तुम्हाला प्रायमरी जर माहिती असेल तर मी नक्कीच सेकंड व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त एकाच चार्टमध्ये तुम्हाला बाराही टेन्स जर नाही शिकवले तर माझं नाव बदलून ठेवा. म्हणजे एकाच चार्टमध्ये तुम्हाला बाराच्या बाराही टेन्स अवघ्या दहा मिनिटाने कळू शकतील. फक्त तुम्हाला याची मात्र डिटेल माहिती त्या ठिकाणी घ्यावी लागेल. कशी? जसं की क्रियापदाचे मुख्य रूप, त्याचे उपरूप, क्रियापदाचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं रूप, टू बीचे सहाय्यकारी क्रियापद प्रेझेंट मधले कुठले, पास्ट मधले कुठले आणि फ्युचर, आणि त्याच पद्धतीने टू हॅवचे सुद्धा प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर मधले जर रूप तुम्हाला जर माहीत असतील तर नक्कीच आपण टेन्स या प्रकारामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं माहिती मिळवू शकतो. तर ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल. जर हा कळाला असेल तर नक्कीच याचा डिटेल अभ्यास करा आणि आपल्यासारख्या काही गरजू विद्यार्थ्यापर्यंत हा नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.